मिरजेत चोरट्यानं ॲम्ब्युलन्स पण सोडली नाही. दोन इको ॲम्ब्युलन्सच्या टायरांची चोरी, सिव्हिल हॉस्पिटल समोरील घटना. घरफोडी, चेन स्नॅचिंग अशा चोरीच्या प्रकारात वाढ होत असतानाच आता तर चोरट्याने ॲम्ब्युलन्स पण सोडली नाही. मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर स्टॉपला उभ्या असणाऱ्या दोन इको ॲम्ब्युलन्सच्या टायरांची चोरी करण्यात आली आहे. गाडी नंबर एम एच झिरो आठ एच एक्क्याऐंशी शहाऐंशी इको ॲम्ब्युलन्स ही शब्बीर चिवेलकर यांच्या मालकीची गाडी आहे. तर एम एच अडतीस एफ तेरा सेहेचाळीस ही इको ॲम्ब्युलन्स महादेव वनखंडे यांची आहे. काल रात्री एक वाजता भाडे सोडल्यानंतर स्टॉपवर ॲम्ब्युलन्स लावून दोघेही चालक घरी गेले. मात्र सकाळी सहा वाजता स्टॉपवर आल्यानंतर चोरीचा हा प्रकार लक्षात आला. दोन्ही ॲम्ब्युलन्सच्या मागचे दोन्ही टायर चोरण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे मिरज पंढरपूर हा मुख्य मार्ग असून या मार्गावरील डिवायडरची दगड आणि पोते काढून टायरी काढलेल्या ठिकाणी दगड आणि पोते लावण्यात आले आहेत. अगोदरच महागाई आणि पेट्रोलची दरवाढ यामुळे ॲम्ब्युलन्सचे चालक त्रस्त आहेत. त्यातच नवीन ॲम्ब्युलन्स घातलेली टायरं सुद्धा चोरीला गेल्यामुळे ॲम्ब्युलन्स चालक मोठ्या अडचणीत सापडलेत.
माझं नाव शब्बीर युसुफ चिवेलकर. मिशन हॉस्पिटल बंद झाल्यापासून आमचा हा सिव्हिल हॉस्पिटलचा थांबा येतं. आमच्या सगळ्या रुग्णवाहिका इथं थांबतात. रात्री अपरात्री पेशंटांना गाड्या लागतात, ते आमच्या गाड्याचे नंबर घेऊन फोन करतात. त्यामुळे रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही इथं असतोय. आणि रात्री काल रात्री आम्ही भाड्याला जाऊन येऊन रात्री गाडी एक वाजता इथं लावली आहे. आणि त्याचं आमचं अँब्युलन्सवर सगळं पोटपाणी चालतंय. आणि रात्री एक नंतर आम्ही घरात गेलो गाड्या लावून इथं, तर सकाळी येऊन सहा वाजता बघतो तर आमच्या मागच्या आणि महादेव अँब्युलन्सच्या, माझ्या आणि महादेव अँब्युलन्सच्या दोन गाड्याच्या मागच्या दोन्ही टायरा आणि त्याच्यातून माझ्यातून असे चार टायरा अज्ञात चोरट्यांनी म्हणजे स्टेपनी सहज चोरून नेल्यात. कोणाची टायरी सुद्धा सोडून झाल्यात. रात्री अपरात्री आम्हाला जर भाडाला तर आम्ही काय करायचं? आमचं सगळं पोटपाणी ह्याच्यावर आहे. तर पोलीस प्रशासनाला आमची एक नम्र विनंती आहे की आणि चोरट्याचा चोरट्याचा काहीतरी अं, चोरट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. शेवटी रुग्णवाहिका सुद्धा सोडायला तयार नाहीत ती लोक आता.